नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे. असेच दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाले आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, अकोला वाकोला येथील माजी नगरसेवक बळीराम वाघ यांचे सुपुत्र संतोष वाघ यांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, युवा सेना कार्यकारिणी सदस्य रुची राऊत तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. अहिल्यानगरमधील अकोले येथील कुशाबा धांडे, सिंधुदुर्गातील राकाशेठ चव्हाण, रत्नागिरी खेडमधील शिंदे गटाचे संघटक रवींद्र झगडे, पनवेलमधील राजेश मोहिते यांनी त्यांच्या सहकार्यासह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत आणि इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाढताना दिसत आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.